गिरिधर स्वामीचा समर्थ प्रताप आणि हनुमान स्वामीचा रामदासी बखर या दोन्ही ग्रंथामध्ये शिवरायांचा गुरु रामदास आहे असं दाखवलं आहे. आणि या दोन्ही ग्रंथ आणि ती बखर शिवराय गेल्यानंतर दोनशे ते तीनशे वर्षांनी लिहिली गेली आहे. धुळ्यामध्ये शंकरराव देव नामक लेखकाने रामदासाचं उदात्तीकरण करण्याचं केंद्रच उभारलं आणि त्या केंद्राला ब्राह्मणवादी लोकांकडून भरभरून पाठिंबा मिळाला. त्या केंद्रातून रामदासाच्या खऱ्या खोट्या गोष्टींचा विचारांचा बहुजन लोकांवर विचार प्रचार प्रसार केला जातो. समर्थ प्रताप याच ग्रंथावरून पुढील अनेक लेखकांनी लिखाण केलं आणि त्याच्यामध्ये शिवरायांचा गुरु रामदास आहे असंच लिहिलं गेलं. गिरिधर स्वामीने शिवरायांचा गुरु रामदास अशा खोट्या कथा समर्थ प्रताप ग्रंथात समाविष्ट केल्या. आधुनिक काळातील शंकरराव देव काय आणि इतिहास काळातील गिरिधर स्वामी काय हे एकच गृहीत धरून चालले होते की जे आपण लिखाण लिहितोय हे कोणी सत्य उघडकीस काढणार नाही. वाङ्मय क्षेत्रावर ब्राह्मणी वर्चस्व असल्यामुळे त्यातील संस्कृत पुराणे, महाकाव्ये, कथा यातील खोट्या गोष्टी बाहेर येणार नाही या गैरसमजात हे लेखक होते आणि त्यातील सर्व गोष्टी खऱ्या आहे असा समज समाजामध्ये प्रसारित झाला. गिरिधर स्वामींच्या काळात वाङ्मय प्रकार हा मराठीत नव्हता. इंग्रज आल्यानंतर त्यांनी चिकित्सा करून सर्व प्रकार हा इंग्रजीत आणि मराठीत प्रसारित केला, त्यामुळे त्यातील सत्य बाहेर आले. खोटा शिवगुरु रामदास. बाकीच्या गोष्टी पुढील भागात बघूया. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी, जय भीम.